बोलवाडमध्ये पीर हजरत मोतीशहा उरूस आनंदाच्या वातावरणामध्ये संपन्न. हिंदू ऐक्याचे प्रतीक असणारे श्रद्धास्थान पीर हजरत मोतीशहा उर्साला आजपासून सुरुवात झालेली आहे. दिनांक 22 मार्च 2024 रोजी गंधरात्र असते. त्या रोजी गंधरात्रीचा मान पोलीस पाटील वाडा यांचा होता. दिनांक 23 मार्च 2024 रोजी उर्साचा मुख्य दिवस आहे. सकाळी गलेबचा मान शामगोंड पाटील या घराण्याचा असतो. हा उरूस 75 वर्षापूर्वीपासून भरत आलेला आहे. या उर्सासाठी खेळण्याचे विविध स्टॉल तसेच पाळणे, घोडे उभारण्यात आलेले आहेत. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी निशांत भंडारे यांनी. पाहूया तर.
नमस्कार, Sangli digital news सर्वांचे स्वागत आहे. आपण आहोत बोलवाड या गावामध्ये. तर या गावामध्ये भव्य असा जो काय उरूस भरलेला आहे आणि या मोतीशहा बाबा जो काय दर्गा आहे, या दर्ग्याचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आपण जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तर आपण या मुजावर बंधूशी आपण संवाद साधूया की या दर्ग्याचं महत्त्वाचं वैशिष्ट्य काय. नमस्कार, Sangli digital news तुमचे सर्वांचे स्वागत आहे. जो काय आज मोतीशहा बाबा यांचा जो काय उरूस भरलेला आहे, याबद्दल आमच्या प्रेक्षकांना तुम्ही काय माहिती द्याल की या दर्ग्याचं महत्त्वाचं वैशिष्ट्य काय आहे?
मिरज तालुक्यातील बोलवाड गावामध्ये हजरत मोतीशाह बाबा हे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक आहेत. बोलवाड गावातील व आजूबाजूच्या पंचक्रोशीतील लोक, हिंदू मुस्लिम सर्व लोक येऊन या ठिकाणी 11व्या रोजाला म्हणजे 11 रमजानला या ठिकाणी गंधरात्र होतं आणि 12व्या रोजाला या ठिकाणी उरसाचा मेन दिवस असतो आणि 12व्या आणि 13 दिवसाचा 2 दिवस या ठिकाणी उरूस चालत असतो. गंधरात्र ही 11व्या रोजाला असते आणि गंधरात्रेचा म्हणजे गंध लावण्याचा मान हा आमच्या गावचे पोलीस पाटील म्हणजे पोलीसवाडा यांना आहे. ते म्हणजे जैन समाजाचे, परत मुस्लिम समाजाचे आणि इतर समाजाचे लोक सर्वत्र एक या ठिकाणी येऊन हे 11व्या रोजाला संध्याकाळी 7 नंतर या ठिकाणी गंध लावतात.
तर ह्या दर्ग्याला जो काय आज दर्ग्याचा जो काय उरूस आहे, तर याबद्दल कोणकोणत्या व्यक्तींनी या ठिकाणी तुम्हाला मदत केली आहे, योगदान दिलेलं आहे?
या ठिकाणी तसे योगदान म्हणले तर बोलवाड गावचे सर्व समाजातील लोक या ठिकाणी दर्ग्याला म्हणजे योगदान दिलेले आहेत. त्याचबरोबर आपले सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचं या ठिकाणी बोलवाड गावाला आणि या दर्ग्याला विशेष असं महत्त्व आहे, कारण आत्ताच त्यांनी दर्ग्याचा हा दर्गा सुशोभीकरण आणि सभा मंडपासाठी या ठिकाणी 20 लाख रुपयाची या ठिकाणी मंजूर केलेलं आहे, 20 लाख रुपये, आणि त्याचं कामही आता 2 दिवसामध्ये सुरू होणार आहे.
तर ह्या दर्ग्याचा जो काय आज उरूस भरलेला आहे, हा किती सालापासून हा उरूस भरत असतो?
मोतीशाबाचा उरूस जवळपास कमीत कमी 70 ते 75 वर्षापासून हा उरूस भरला जातो.
ठीक आहे, धन्यवाद सर. तर आपण अधिक माहिती जाणून घेतलेली आहे की जो काय आज मोतीशाह बाबा हा जो काय उरूस आहे या बाबांचा, जो अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये संपन्न होत असल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. Sangli Digitalसाठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.